नमस्कार. विधानसभेचा आखाडा सध्या महाराष्ट्रात रणधुमाळी सुरू आहे. आपण माळशिरसमध्ये आलो आहे. जनतेचा कौल, मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने आहे यासाठी आपण रेडे चाहूर वस्ती या ठिकाणी आलो आहे. रेडे या गावामध्ये इथल्या मतदारांचं काय मत आहे, यांना कुठले प्रश्न महत्त्वाचे वाटतात, कोणत्या मुद्द्यावरती इथं मतदान होणार आहे. अगदी मला वाटतं 20 तारखेलाच मतदान आहे ना, आज खूप जवळ आलेलं आहे. नेमकी काय परिस्थिती आहे काय नाही हे सगळं जाणून घेणार आहोत. आपले सगळे रेडे परिसरातले बांधव आहेत, सगळ्यांचं मी स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये. आणि मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो तुमच्याकडं, तुमचं काय नाव?
अजित शेंडगे.
काय करता आपण?
घरीच असतो.
घरीच असता. काय शेती, व्यवसाय, उद्योग?
शेती.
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 बरं बरं बरं. निवडणुकीचं सध्या वारं वाहतंय माहिती आहे का?
वाहतंय वाहतंय.
जोरात वाहतंय का? काय मुद्दे आहेत निवडणुकीत?
निवडणुकीचं कामाचा मुद्दा आहेत. मोहिते पाटलांनी कामं भरपूर केली आहेत गावामध्ये.
बरं.
पहिल्यापासून गावात सगळी कामं मोहिते पाटलांनीच केलेली आहेत.
अच्छा, काय काय कामं केलेत?
सगळी पाण्याची व्यवस्था सगळी मोहिते पाटलांनी केली गावाला.
बरं.
कारण हे दुष्काळी पट्ट्यातलं गाव आहे, पहिल्यापासून पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम होते गावामध्ये.
बरं बरं.
पण मोहिते
ते एक राम सातपुते आहेत आमदार, त्यांचं बी काम चांगलं आहे म्हणतात.
नाही, एवढं काय चांगलं काम नाही. सगळी कामं मोहिते पाटलांनीच मंजूर केलेली आहेत गावामध्ये.
कामाच्या तर खूप जाहिरात आहेत, लाडकी बहीण आहे, आरोग्य दूत आहेत.
सगळ्या भाजपच्या सगळ्या फसव्या जाहिराती आहेत.
बरं बरं बरं.
एवढं काय जाहिरातीमध्ये नाही, काय नुसती जाहिरातबाजीच करतात, पण कामं काय नाहीत.
बरं.
धावण्यासारखी कामं नाहीत काय.
शेतकऱ्यांसाठी काय केलं का?
नाही, काय नाही, शेतकऱ्यांसाठी काय सुद्धा नाही.
रोजगाराच्या बाबतीत काय केलं आहे? आता जे आमदार जे आहेत राम सातपुते यांनी रोजगारासाठी काय केलं आहे का?
काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
MIDCवर कधी शब्द काढला का?
नाही.
बरं. कोरोना काळात आमदार गायब होते, नंतर आता मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, गायब होते असं बोललं जातं आहे, खरं आहे का?
खरं आहे ना. इलेक्शन लोकसभेनंतर साहेब गायबच होते.
गायबच होते. तुमच्या भागात त्यांनी काय कामं केली, ते कधी आलं होतं का इकडं?
आले होते ना, 2-3 वेळा आले होते.
बरं.
उद्घाटनासाठी आले होते.
काय म्हणतात लोकांचं, काय म्हणणं आहे इकडं?
जानकर साहेब.
जानकर साहेब.
हां.
बरं बरं बरं, ठीक आहे. पैलवान या.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या इथं या जरा पुढं. काय नाव आपलं?
ऋषिकेश शेंडगे.
ऋषिकेश शेंडगे. सगळे शेंडगेच आहेत का काय इकडं?
शेंडगे शेंडगे गावात 70% शेंडगे.
अरे वा. 70%.
हां.
गावाचं काय वैशिष्ट्य आहे?
गावाचं काय वैशिष्ट्य म्हणजे जानकर साहेबाचं पहिल्यापासून हे गाव हुकमी गाव आहे.
हुकमी गाव आहे.
हां, पहिल्यापासून टक्केवारी आमच्या गावाची प्रत्येक बारीने जानकर साहेबाला जास्तच आहे.
किती असते टक्केवारी?
म्हणजे पहिल्यापासून 85-90% फिक्स.
85%?
हा, पहिल्या गावाचा नंबर असतो आमचा.
अच्छा. या लोकसभेला काय झालं?
लोकसभेला काय झालं, आता थोडा मालाचा जरा प्रभाव पडला गावावर. थोडं पैसा आल्यानंतर पैशानं माणसं आता कसं आहे, बोळे बाबडे माणसं आहे, त्यांना अजून माहिती नसतं बाहेरलं काय.
हां.
त्यामुळं आता आमच्यासारख्या तरुणांना आता रोजगार आम्हाला नाही.
आता ग्रॅज्युएट होऊन बी आम्हाला नोकऱ्या नाहीत. पहिलं आमच्या जे आजोबा होते त्यांना 7वी 8वी झाले तर त्यांना सरकारी गव्हर्नमेंट काँग्रेसच्या काळात मिळत होतं. आज आम्ही BC आता माझ झाले, ग्रॅज्युएट होऊन बी आम्हाला आता नोकरी संधी नाही, त्या काय नाही. आम्ही हां नाराज आहे आम्ही.
नोकरीच्या बाबतीत तुमची महायुतीवर नाराज आहे?
नोकरी म्हणजे आता काय करणार, आता आम्हाला शेती बी कमी आहे. आम्ही इथं जगण्याला आमचं गाव अलिबागसाठी जातं, मुंबईला जातं.
बरं,
आता आम्ही इतकं शिक्षण घेऊन सुद्धा आता आम्हाला घरी बसण्याची वेळ आली या सरकारमुळे.
या की इकडं. बरं, इथं रोजगाराचा एक समस्या आहे, बरोबर?
हां, खूप मोठी आहे.
तुमचे शेतीच्या बाबतीत काय प्रॉब्लेम आहे?
शेती शेतकऱ्याच्या बाबतीत शरद पवारासारखा दुसरा जनता राजाच नाही. शरद पवारानं म्हणजे आमच्यासारख्या म्हणजे माझं स्वतः वैयक्तिक माझ्यावर 1,70,000 माझ्यावर कर्ज होतं माझ्या आजोबावर. त्या कर्जमाफीतला मी एक ते लाभार्थी आहे शरद पवार. त्यामुळे शरद पवार जिकडे शरद पवार तिकडे आम्ही.
बरं बरं,
शरद पवाराचं म्हणजे आमच्यासाठी दैवत आहे आणि शेतकऱ्यांचा राजा, शेतकऱ्यांसाठी त्यानं खूप कार्य केलेलं आहे.
अच्छा. हां
शरद पवारसारखा तुम्ही कुठल्याही गावात जावा आणि फक्त विचारा की बाबा केंद्रीय कृषी मंत्री फक्त कुठल्याही नाव विचारा, जर शरद पवारशिवाय दुसरा कुणी जरी नाव सांगितलं ना, अजून कुठल्याही तुम्ही व्यक्तीला विचारा.
हां, पण लाडकी बहीण आली की?
लाडके बहीण आला पण लाडका दाजी काय, लाडक्या दाजीच काय करायचं?
बरं
लाडकी बहीण आली आणि दाजीची दिवाळी निघली. दिवाळीत
बरं बरं बरं. दिवाळी महागात गेली म्हणजे.
महागात गेली, महागाईमध्ये गेली काय.
मावशी, काय म्हणताय घरातलं बजेट?
आता मी एकटीच आहे घरी, आता काय सांगाय.
महागाई वाढली का? एकटेच आहे.
<laughs> बाकीची बाहेर आहेत सगळे.
काय सगळं सगळं व्यवस्थित चालू आहे का घरी?
हाय.
हां, सगळीकडे म्हणतात महागाई लय वाढली, महागाई वाढली, वाढली का इकडं?
हाय. आता काय मी तरी कशाला एवढी मला आयतं देते ती, आयतं देते ती आणून कशाला.
तुम्हाला परवडतं का सगळं? मिळणारं उत्पन्न व्यवस्थित आहे का?
हाय, काय महाग.
का त्रास होतो घरी? आर्थिक चणचण नाही ना? भरपूर पैसा आहे का घरी?
कशाचा फायदा आहे जायला आता 2 रुपये लोकांकडून न्यायचं.
बरं बरं बरं. दुसऱ्या भगिनी आहेत आपल्या, त्यांच्यासोबत देखील आपण डायलॉग करूया. काय वाटतंय तुम्हाला, काय निवडणुकीचं वातावरण काय म्हणतंय?
महागाई झाली सगळी मस्त.
लय महागाई झाली.
लाडक्या बहिणीच पैसे भेटतात पण महागाई झाली ना सगळी.
दुसऱ्या बाजूला काढलं काय मग?
हां, नाही नाही.
एका बाजून द्यायचं.
नाही नाही तसं.
तेल मागलं, अहो काय काय मागलं नेमकं?
हां, सगळं महागलंय. तेल महागलंय, सगळंच महागलंय की.
बरं, तिकडे बघा काय काय मागलं सांगा मला. तुमच्या महागाईमध्ये काय फरक पडला, उत्पन्नात काय फरक पडला का?
तेल महागलं मस्त, लाडक्या बहिणीच पैसे आलं पण तेल महागलं.
तेल मागलं ना.
हां, सगळ्यातच महाग.
आणि इथं आपल्या सगळे शेतकरी, तुमचं शेतकरी कुटुंब आहे का?
आता थोडी आहे शेती, नाही लय.
उत्पन्न निघतं का चांगलं?
नाही निघत.
नाही निघत.
हं.
सरकार तर म्हणते शेतकऱ्यांसाठी लय आम्ही सवलती आणल्या, त्या योजना आणल्या, त्या मिळाली का काय योजना?
नाही नाही. नाही नाही, काय नाही.
काय नाही.
काय काय मिळतंय शेतकरी.
शेतकऱ्यासाठी काय मिळालं नाही? शेतकरी नाराज आहेत.
हां.
दूध आहे का तुमच्याकडं?
<chuckles>
दूध उत्पादन, म्हशी, गाई काय नाही?
नाही नाही, काय नाही तसलं काय नाही.
बरं बरं. अजूनही काही आपल्याकडे इथले स्थानिक बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दूध उत्पादक कोण आहेत का आपल्यापैकी? बरं, काय परिस्थिती आहे दुधाची?
काय दुधाला भाव नाही.
बरं,
दुधाला भाव नाही, त्याला उत्पन्नाचा खर्च जादा आहे.
हां,
उत्पन्नाचा खर्च जादा आहे, पेंड मागली, सगळं झालं आणि दुधाला भाव तेवढा मिळत नाही. मागल्या 2-3 वर्षात जी भाव मिळत होता ते आता मिळत नाही.
बरं.
त्यामुळे भाजप सरकारवर सगळे नाराज आहेत.
मक्याच्या बाबतीत काय आहे? मक्याचा दर उतरलेत.
मक्याला बी दर नाही, मक्याला बी दर नाही. मकाच्या अगोदर आमची शेतकऱ्याची काढायला यायच्या अगोदरच दर काढायला, शेतकऱ्याची काढायला मार्केटला जायला लागलं का दर एकदम झिरो.
हां.
त्यामुळे मक्यालाही दर नाही.
देवेंद्र फडणवीसांचं राजकारण कसं वाटतंय तुम्हाला महाराष्ट्रात?
नाही, देवेंद्र फडणवीसचं राजकारण गलता नाही. देवेंद्र फडणवीसचं राजकारणासारखं हीच नाही. कुणाची कुणाला पळवून नेऊन कुठं काय ह्याचं पाय त्याला लावून हे असलं राजकारण झालं आहे महाराष्ट्रात चालू.
आवडलंय का तुम्हाला सगळ्याला?
नाही नाही, राजकारण कुणालाच आवडलं नाही त्याचं.
बरं. काय वाटतंय काय तुम्हाला, मतदार काय म्हणतात?
मतदार काय, उत्तमराव जानकरला सगळे मतदान करणार झाडून.
बरं.
70-80% आमच्या गावातनं मतदान जानकर साहेबांना पडणार.
अच्छा. दुसरी काय बांधव आहेत आपल्याकडं? बोला बोला या. काय भीती वाटते काय? दबाव आहे का कोणाचा? नाही ना? नाही ना? अजूनही काय बांधवांशी आपल्याला चर्चा करायची आहे. तुम्हाला काय वाटतंय, काय आहे निवडणुकीत वातावरण कसं आहे?
वातावरण तुतारी.
तुतारी. बरं, का?
जिकडे शरद पवार तिकडे हे, कारण शरद पवार हे कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांचं सर्व हित जाणून घेते.
तिकडे तर हां. बरं बरं बरं.
हे 2014 पासून जे BJP सरकार आले, BJP सरकारनं कर्जमाफीचा एकही मुद्दा उचलून धरला नाही.
शेतकरी घटक नाराज आहे का? हां.
शेतकऱ्याच्या हिताचा कोणताच मुद्दा नाही. आज सर्वसामान्य घरातला मी शेतकरी आहे, काय सुद्धा नाही.
फडणवीस तर म्हणतात आम्ही कर्जमाफी केली.
मग कोणाच माफी झाली नाही, काय नाही. नियम अटी 17 60 काढून ठेवले त्यांनी.
बरं बरं बरं. सरसकट कर्जमाफी नाही.
आज कांद्याचा भाव आहे ना, कांद्याचा भाव 22 रुपये किलो आणि 20 रुपये किलो कांदा चालला आहे. कसं कसं परवडणार आहे?
आम्हाला तर तिकडं पुण्यात 80 रुपये किलो मिळतोय.
नाही नाही, काय सुद्धा भेटत नाही, काय नाही.
बरं बरं बरं. म्हणजे इथं शेतकऱ्यांना हातात मिळत नाही आणि तिकडं आम्हाला परवडत नाही अशी परिस्थिती आहे.
काय सुद्धा शेतकऱ्यांना काय सुद्धा भेटत नाही. महाविकास आघाडी सरकार आल्याशिवाय शेतकरी राजा खुश होत नाही.
अच्छा. तुम्ही बोलताय का? बोलले की ते बोला, तुमच्या काय मनात आहे? हां, बोला बोला, काय वाटतंय तुम्हाला? बरं, शेतीतलं काय अडचणीत शेतकरी आहे, सुखी आहे, समाधानी?
शेतकरी अडचणीतच आहे सदैव.
बरं.
हो, शेतकरी काय लय अडचणी, काय परवडतच नाही शेतीत.
शेती सध्या लय अडचणीत आहे का?
दर नाही पिकाला ह्याला काय मालाला ह्याला काय सगळं.
शेतमाल विकल्यावर फायद्यात कोण आहे नेमका?
फायद्यात काय शेतकऱ्याला काहीच नाही, सगळं व्यापारीच फायदा राहणार त्याला काय तर.
व्यापारी फायद्यात आहे.
हां, शेतकऱ्याला काहीच नाही.
अच्छा. काय आहे? कौल काय म्हणतोय जनतेचा?
काय मग उत्तमराव जानकर, शरद पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील.
उत्तमराव जानकर, सगळे. तर आपण बघू शकतो इथे दुसरं. तुम्ही बाहेरचे म्हणजे कुठले आहेत? माळशिरसच्या बाहेरचे आहेत का? अरे मग माळशिरस तालुक्यातलेच आहेत की. काय म्हणते गोरडवाडी, काय म्हणते?
गोरवाडी 80% होईल.
80% कोणाच्या बाजूने?
तुतारी.
का बरं? राम सातपुते म्हणतात मी हायवे केले, रस्ते आणले, लाईट लावली दिवसा.
अहो, हवे केले की म्हणा बरं. हे मोहिते पाटील आणि उत्तमराव एक असल्यावर काय असतं?
म्हणजे डोंगरावर धडक घ्यायचं काम चाललंय का सातपुते?
धडक धडकच घ्यायचं.
सातपुते गायब झाले होते म्हणतात, काय भानगड आहे मध्ये?
काय काय
देवेंद्र फडणवीसांनी बळच आणून बस त्यांना उभं केलं काय?
बरंच बीजेपी पारडं जड केले त्यांनी आपल्या इथं.
हां?
विरोधक नसल्यामुळे विरोधक दिला.
त्याला उमेदवार नव्हता काय दुसरा?
उमेदवार नव्हता दुसरा.
उमेदवार तालुक्यात उमेदवार
तालुक्यात उमेदवार नाही. तालुक्याच्या जनतेचे असं बीजेपी फसवणूक करते. आमचं गाव पहिले बीजेपीकडेच होतं. उत्तम जानकर साहेबाला आमच्या फसवण्यात आलं, हे केलं, म्हणजे त्यांना स्थानिक उमेदवार देणार ते त्यांना बीजेपीला नाही, त्यांना RSSचा माणूस तिकडून आणायचा आणि हे ते एखाद्या बोकांडी बसवायचा.
धनगर आरक्षणाबाबत काय वाटतंय तुम्हाला?
धनगर आरक्षण भाजपनं फसवले 2014पासून. 2014ला बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, पण आता जवळजवळ 10-12 वर्ष झाली, कॅबिनेट पण झाली नाही आणि आरक्षणाचं तर नाव गावसुद्धा काढलं नाही भाजपनं. पूर्ण
कॅबिनेट झाल्या पण समाजाचा प्रश्न मार्गी लावला नाही.
समाजाला पूर्ण फसवणूक केली.
सगळे समाज नाराज
पूर्ण समाज नाराज आहे.
एकूणच आपण परिस्थिती बघतोय, रेडे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती जो कौल आहे, जनादेश आहे, तो राम सातपुते यांच्या विरोधातला आहे. महाविकास आघाडीच्या बाजूनच बरेच मतदारांचा कौल आपल्याला जाताना दिसतोय. या विधानसभेला 23 तारखेला निकाल जरी येणार असला तरी त्या निकालाची चुणूक जी आहे या सगळ्या बांधवांशी, मतदारांशी चर्चा केल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू या पुढच्या कार्यक्रमात. तूर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.